सोनियाचा ताट क्षीरणे भरिले, भक्षावया दिले श्वान लागी. मुक्ता फळहार खरसी घातला, कस्तुरी सुकारला चोचविली. वेदपारायण बधिर सांगे ज्ञान, तयाच्या ते खून काय जाणे. तुका म्हणे ज्याचे तोच एक जाणे, भक्तीचे महिमान साधू जाणे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज ज्याला ज्याचे ज्ञान आहे त्यालाच ते सांगावे हे सांगताना अभंगात म्हणतात की, कुत्र्याला सोन्याच्या ताटात खीर खायला दिली तर त्याचा काही उपयोग आहे का? मौल्यवान मोत्यांचा हार गाढवाच्या गळ्यात घातला किंवा डुकराला कस्तुरीचा वास दिला तर त्यांना त्याचे महत्त्व कळणार आहे का? एखाद्या बहिऱ्याला ब्रह्मज्ञान सांगितले तर त्याला ते समजणार आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला ज्या विषयाचे ज्ञान आहे त्यालाच त्याचे महत्त्व कळणार. भक्तीच्या योगात संतांनाच समजणार. त्यामुळे अज्ञानी माणसाला किती आपण ही सर्व पटवून दिले तर त्याला ते पटत नाही. त्यामुळे ज्याला त्या विषयात माहिती नसेल त्याला ते सांगत बसून आपला व त्याचा वेळ वाया घालवू नये. रामकृष्ण हरी.